राज्यातील पहिली युती. आणि ते करत असताना आता सध्याचं अण्णा बनसोडे म्हणायचे की 75 पार करू आणि आता ते आता आपण 50-51च्या सीटपर्यंत जातोय.
शेवटी हा विषय तिथल्या स्थानिक पातळीवरच असतो. इथं आमच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे स्थानिक नेते, स्थानिक पदाधिकारी, शिवसेनेचे स्थानिक नेते, स्थानिक पदाधिकारी या सर्वांनी एकत्र मिळून हा निर्णय घेतलेला आहे. शेवटी युती म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे शेवटी युती म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत. शेवटी स्थानिक पातळीवरती राजकारण हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाचे धोरणं किंवा प्रत्येक ठिकाणी तिथल्या स्थानिक परिस्थितीवर काही गोष्टी अवलंबून असतात. परंतु निश्चित प्रकारे या राज्यामध्ये मी नाव पण घेतो, devendrafadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते Mahayuti म्हणून भक्कम आहेत आणि ते तिन्ही नेते या राज्यामध्ये चांगलं काम करतायत.
मामा, 50 पेक्षा जास्त जागांवर आपले उमेदवार आहेत. प्रचाराची काय सध्याची स्थिती आहे आणि मोठे नेते म्हणजे अजितदादा वगैरे सोलापूरला येणार आहेत का कसं?
अजितदादा पवार साहेब सोलापूरला येणार आहेत. उद्या सुनील तटकरे साहेबांची सभा हेरिटेज जे लॉन आहे तिथं तटकरे साहेब येत आहेत. आणि त्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता सभा किंवा तो जास्त रॅली किंवा जास्त हलगी वाजवण्यापेक्षा प्रत्येक उमेदवारांना मी आता सूचना दिलं की आपण प्रत्येकाने घराघरात जाऊन प्रत्येकाने प्रचार करा आणि एक त्या मतदारांना एक वाटलं पाहिजे, तुमच्याबद्दल एक विश्वास वाटला पाहिजे की अरे कुणीतरी उद्याचे नगरसेवक जर यांना निवडून दिलं तरी निश्चित प्रकारे आपला कुठेतरी कामाच्या बाबतीमध्ये, आपल्या अडचणीच्या काळामध्ये, आपल्या सुखाच्या काळामध्ये हा कुठेतरी आपला विचार करतील, हा तुमच्याबद्दल विश्वास पाहिजे. आणि सभेला सुद्धा जास्त गर्दी करण्या, सभा फक्त त्या त्या ज्या उमेदवाराच्या भागात तिथल्याच उमेदवारांनी करावं, बाकीच्यांनी आपापल्या प्रभागामध्येच थांबावं आणि घरोघरी जाऊन प्रचार करावा. अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी Congress पक्षाचा विचार हा त्यांनी घरोघरी पोहोचवला.